काय होय कमला, कोण होय, कोण बोलावत होतो, कायच्यासाठी बोलावत होतो? काही नाही आई, ते गावामध्ये एक माणूस म्हणते दारू पिऊन का काय तर बोंबलून राहिला म्हणते, रोडगे पार्टी मान नाही देणं होत काय न असं तसं असं करू करू बोलून राहिला म्हणते. तर असा राहते का सरपंच न असा आहे का गावचा सरपंच, असा करून बोलून राहिला म्हणते. तर म्हणून तो माणूस सांगायला आला होता का बा कोण बोलून राहिला तर सरपंच भाऊले पाठवा बा, तर त्याच्यासाठी होय. आमाय कोण होय बापा, कोणता माणूस होय, कोणाला झोमली पार्टी? आता साप मनानं आपण जीव घातला ना लोकायले, मग तेही लोकांच्या पोटात दुखलं काय? कोण होय तो? हा, जाऊ दे ना आई, तसेच आहे जाई कुकडे लोक. थोडस काही आपलं चांगलं दिसलं का जाऊन जातेत लोक, तर मग अशी भडास काढते. हा तो नाही काय तू ओळखत बी नाही, तो नाही काय तो लहानशी पोरगी नाही का पिंकी, पिंकी तिले आपण त्या कौसा काकुले बलावाले पाठवलं होतं, तिचा बाप, त्या पोरीचा बाप पार्वती, पार्वतीचा नवरा तो वय म्हणते बोंबलून राहिला म्हणते. मी नाही पाहिली बापा कोण पार्वतीचा नवरा वय ना कोणाचा बाप होय, मी नाही पाहिली. बरं मग सांगली का या जवाई बापूले, जवाई बापूले सांगली का बोंबलून राहिला कोण व्हायचा म्हणून? जवाई बापू तर तिथं ते कॅना नेऊन देवाले गेले काय ना. हा केला मी त्याला फोन केला तर आता येऊनच राहिलो म्हणे, आले बी असं ते. असं काय असे आहे बाई लोक, लागन तर जे नाही आले त्याला बांधून बी दिली, काय फायदा एवढं करून मग बापा. तरी लोक बोलायलाच लागले तर टेन्शन नाही घ्यावं लागत आई, एवढं टेन्शनच नाही घ्यावं लागत, बोलते बोलू द्या लागते, आपलं आपण करत राहा लागते. बोलू दे ना, बोलला तर बोलला, जाऊ दे तिकडे, कायले टेन्शन घेतो एवढं तू बी, मी नाही घेत टेन्शन, तू कायले टेन्शन घेतो एवढी? नाही बापा टेन्शन नाही घेत, पण लोकांना समजदारी न घ्यावा ना. आता एवढं लग्नाचं दिलं खावाले, रिसेप्शन पार्टीचं दिलं साऱ्या लोकायले गाव पण, आता अजून रोड घेई दिले तरी बोलून असा सरपंच आणि तसा सरपंच करून आता माहितच पडणे आले म्हणजे काय त्यासाठी वय बोंबलून राहिला होता तर. आले ना जवाई बापू तर आले काय झालं शांत तो, कायच्यासाठी वय बोंबलून राहिला होता?
काही नाही असं. आता आम्ही नाही काय 4-5 जण पार्टी केलो आता, म्हणून मग तो नव्हता तर म्हणून त्याच्यासाठी त्याला गुस्सा आला होता का मला काऊन नाही बोलावला, आता होताच नाही घरी तर कसं बोलावू त्याले. हा त्याच्यासाठी होय तो बोंबलून राहिला होता. गेलो समजाव समजाव समजला.
याच्यासाठी मग त्याला कोणा सांगितलं का तुम्ही पार्टी केली म्हणून? कामाला गेलता काय ना तो, मग त्याला कसं माहित झालं?
बायकोनं सांगितलं असं ना त्याच्या, हा पार्वतीनं नसन सांगितलं.
अमाय हो हो गड्या, पार्वतीनं सांगितलं असं. दिले काऊन नाही जावाई बापू दोन झापडा धरून?
काय नाही मारा लागते मामीजी, प्रेमानं समजून गेला ना, थोडस समजावलं मी, बातच समजून गेला. बरोबर आहे जावाई बापू, एकदम असा कोणाच्या आईवर हात नाही उचला, नाही माराव कोणाले. प्रेमानं जेवढं समजावणं होते तेवढं, प्रेमात जेवढी शक्ती आहे तेवढी क्रोधात शक्ती नाही आहे. हो मामाजी, प्रेमानं समजावलो मी.
पा म्हणून मी का बमलू त्या त्याला काही जावाची गरज नाही. हा पा केली ना आपली बेइज्जती, केला ना अपमान. हा काय म्हणला, काय म्हणला गेल्या बरोबर आपण आले तमाशा पावाले, आले तमाशा पावाले, आपण काय तमाशा पावाले गेलतो काय? समजावालेच गेलतो ना. हा म्हणून म्हणून मी तो माणूस उभाट आहे, तो माणूस उभाट बोलते, तो उद्धट बोलते, तो माणूस उधटल्यावानाचा. हो नको चालावं, नाही नाही चालल्या मग तुमच्या मागं मी आली बापा, घेतली बेइज्जती करून.
आता म्हटलं कायच्यासाठी होय बा बोलून राहिला, आपण गेल्यानं गोष्ट जाग्यावर येऊन जाईन बा, त्याचं त्याला समाधान भेटून जाईन म्हणून जाऊन पाहिलं. आता कोणी झगडा करत असलं गावामध्ये तर हटकाचं आपलं काम आहे ना, हटकलं तर काय वाईट झालं काय? ते तर तो त्याचा स्वभाव, ते त्याचे संस्कार, त्यानं आपला अपमान केला, पण आपलं हटकणं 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 त्याला थांबवणं आपलं कर्तव्य आहे. का समोर जास्त झगडा भांडण वाढलं नाही पाहिजे, हातापायी झाली नाही पाहिजे याच्यासाठी, दुसरं काय.
पार्वतीले रोडगे नाही दिले का बांधून कमलानं? हा त्याच्यासाठी तो आलता नाही ना जेवाले, तिथं पार्टीत होता नाही तो, कामाला गेलता वाटते. तर कमलानं रोडगे दिले नाही का पार्वतीले बांधून? रोडगे रोडगे करत होता बापा, रोडग्यासाठी होय बोंबलला तो.
दिले नाही तर काय, म्या मा हातानं बांधून दिलं, 2 रोडगे दिले, वरण भात भाजी दिली. नाही हो, त्याचं असं म्हणणं असं का मला काऊन नाही सांगितलं बा पार्टीत, मग बायकोला सांगितलं मला नाही सांगितलं, मग बायकोच्या हाती बांधून दिले आणि त्याच्यासाठी बोंबलला असं ना, म्हणतो म्हणे ना मी रोडगे खाल्लो नाही काय, मला भेटत नाही काय, तुमच्या रोडग्यावर आहे काय, म्हणून बाई चांगलं काऊन नाही, मग त्याच्यासाठी बोंबलला असं ना. जाऊ द्या, असू द्या, झालं ना, झालं ना, शांत झाला ना, गेला वाटते घरात, जाऊ द्या असू द्या. मी कोणती गोष्ट करायला आली तेच गोष्ट राहिली घरे, आल्याबरोबर बोलायला लागलो तर याचाच आवाज आला, ह्याच बोंबलायला लागला, तिथंच चाललो गेलो. आता मी काय म्हणतो तुम्हाला ऐका गड्या, आता नाही नको म्हणा आता. बोल ना बापा, आम्ही कोणत्या गोष्टीला नाही म्हटलं कधी? हरभरा हरभरा सोंगाले आता त्या दिवशीच तर सांगितलं होतं, तर रोडगे पार्टी आली म्हणतात, म्हटलं रोडगे पार्टी होऊन जाऊ द्या, तर चला आता उद्या हरभरा सोंगाले आता मायावाला. काय म्हटलं आपण इंदिरा तोय चाल, तोय चाल बरं, तू आणि तोय भाऊजाई दोघेही जणी चला, लागन तर तुया मायले घेऊन घे. <laughs> मायचं म्हणून काय हो शांती, माठ्याला कोण पाहिजे मग? <laughs> माठ्याला वर, माठ्याला ते ग्राहक कोको कोको करतील ना मग. <laughs> तर एक दिवस बंद ठेव ना मग इंदिरा, काय होते एक दिवस बंद ठेवलं ना, सुट्ट्या राहत नाही काय? आता एखाद दिवशी सुट्टी तर कोणी बी घेते अडी अडचणीले, तर चाल हरभरा सोंगाले, मस्त मजा येईल. आता काय वावराचे काम नुसते पूर्ण भुलूनच जाशील काय? जराही वावरात येत हगामा हगामात तर वावरात येत जाय, नाही नाही हगाम पूर्ण करत जाय, पण एखाद्या दिवशी तर येत जाय वावरात, वावराचे काम भुलून जाशील काय? नाही हो, एक दिवस मला बंद नाही ठेवता येत, एक दिवस बंद ठेवला ना दुसऱ्या दिवशी गेले का दुसऱ्या दिवशी थेच घरानं चालते. काल नाही आलते बाई, काल नाही आलते बाई, आम्ही येऊन पाहू, आम्ही दोन दोन वेळा येऊन पाहू, आम्ही दोन दोन वेळा येऊन पाहू, काल नाही आलते बाई. हे ऐकू ऐकू कधी डोकं खराब होऊन जाते, म्हणून मी बंदच नाही ठेवत आता.
चाल ना इंदिरा, चाल एक दिवस, काय होते. हुरडा पार्टीला नाही आली होती तू, आता हरभरा सोंगाले तर चाल आता एक दिवस, एक दिवस पण ठेव. हो बाकी मग नको ठेवजो लागन तर.
हा तर ठीक आहे बापा, आता म्हणता तुम्ही तर ठेवतो बंद आता उद्याच्या दिवस. चला हरभरा सोंगायलाच येतो आता. मग माईला नाही घेत मी, मग माईला घरीच राहू देतो, मग भाऊजाने मी रमाने मी येऊन जातो. हा हो रमा तू दोघे जणी आणि मुन्नी गंगा 4 विमलाताई आणि पार्वती, कमला तर नाही येणार. विमलाताई पार्वती 6 आणि एक गीता 7 झाल्या, 7 जणी झाल्या मग. आणि तू व शांताबाई तू नाही सांगू लागशील का? तू धुऱ्यावर बसली राहशील का? सोंगन ना हो बापा, मी काय धुऱ्यावर बसले नाही, मी सोंगन ना, मी बी सोंगू लागन. मग 8 जणी झाल्या ना मग, 8 जणी. हो आता मी मले नाही पकडली, 8 जणी हो.
वाढाचा पार्वती, वाढ मस्त रोडगे वाढ बरं. भाजी भाजी गरम कर, भाजी थंडी झाली असं नाही, गरम कर बरं भाजी मस्त.
बापा आता तर म्हणत होते का रोडगे काऊन आणले, रोडगे काऊन आणले, रोडग्यावर आहे का मी, मला भेटत नाही का? किती बोलले तुम्ही बाहेर, हा तमाशा केला सगळा, आता रोडगेच मागता, आता काय नाही, आता रोडगे मागता आता.
तुले नाही माहित पार्वती, ते तसं करा लागते तसं, ते राजनीती राजनीती तुले नाही समजत. ते आपली गोष्ट कबूल करून ठेवासाठी, मान्य करासाठी, आपली गोष्ट समोर ठेवासाठी ते तसं करा लागते पार्वती. हा तर राजनीतीचा खेळ आहे तो सगळा, तुला नाही समजत, समजणार बी नाही तुले.
आता बापा इथं कायची राजनीती, रोडगे समोर कायची राजनीती? हा
पार्वती, रोडग्या संग नाही राजनीती होती ते, ते अलग गोष्ट मान्य करून ठेवासाठी होती ते. हा समजलं तुले?
काय कोणती गोष्ट, कोणती गोष्ट मान्य करून घेवासाठी होती बापा? आणि कोणापासून गोष्ट मान्य करून घेवायची होती तुम्हाला? सरपंच भाऊपासून? कोणती?
ते आमची माणसा माणसाची गोष्ट होय, ते तुला नाही माहिती. दे ना तू रोडगे वाढणं गड्या, रोडगे वाढणं तू चुपचाप आता.
सांगा मध्ये कोणती गोष्ट होय तुमची माणसा माणसाची? सांगितल्याशिवाय मी काही रोडगे देणार नाही आता. सांगा आता तुम्ही, पहिले तुम्ही खाल्ले नाही, आता मी देणार नाही. पहिले सांगा कोणती गोष्ट मान्य करून घेवासाठी तुम्ही एवढे बोंबलले, सगळ्या गावाभर तमाशा केला, काय होय? तेच गोष्ट मान्य करून घेवासाठी तुम्हाला प्रेमानं बोलता नाही आलं? जाऊन प्रेमानं विचारते बोलते, बोंबलाची तमाशा करायची काय गरज होती साऱ्या गावभर?
पार्वती आता तू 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 आता तमाशा लावशील का? आता पिंकी झोपली आहे, तू घरामध्ये तमाशा करू नको आता पार्वती. आता चुपचाप निमूटपणे तू रोडगे वाढ, भाजी गरम कर आणि मला ताट वाढ, बा जेवू दे. काय आहे ते आमचं माणसाची गोष्ट होय, ते तुला सांगणं मला गरजेचं नाही वाटत.
काय काय गरजेचं वाटत नाही? आणि बायकोपेक्षा दुसरी कोणती गोष्ट तुम्हाला महत्वाची वाटते सांगा बरं?
काय पार्वती इलास्टिक सारखी ओढून राहिली तू गोष्टीले, जाऊ दे ना, दबू दे ना. झाली ना माझी गोष्ट जे मला मान्य करायची होती ते सरपंच भाऊन मान्य केली, मला समजावलं, मी समजलो प्रेमानं समजावलं मला सरपंच भाऊन, मी समजलो प्रेमानं. आता तुले प्रेमानं प्रेम पाहिजे, चाल प्रेमानं समजवत चाल बरं खोलीत, तुले प्रेमानं समजावतो तर तू समजून जाशील.
ते मला सांगा कोणती गोष्ट होय, कोणती गोष्ट मान्य केली, कोणती गोष्ट प्रेमाने समजावली सरपंच भावना? मी तुम्हाला एवढी समजावून राहिली होती, तुम्हाला समजून नाही राहिलं होतं. मी काय मारून समजावून राहिली होती तुम्हाला? मी बी तर प्रेमानं समजावून राहिली होती, मग तुम्ही माया ऐकून नाही राहिले होते. सरपंच भाऊचं कसं ऐकलं तुम्ही?
म्हणलो ना तुले का ते आमची माणसा माणसाची गोष्ट होती, झालं माणसा माणसा समजलो, मी शांत झालो. आता तू शांत होय बा, तू शांत होय आणि मला वाढ आता, भूक लागली मला आता. हा बोंबलू बोंबलू बी मा पोट आता कावडे नाही, मा पोटात गाई म्हशी दौडायला लागले, म्हणून म्हणतो तू वाढ आता मला चुपचाप.
ना बिलकुल नाही, मी वाढतच नाही. मला सांगा पहिले कोणती गोष्ट होय ते, मला गोष्ट सांगा पहिले.
चाल तुला सांगतो गोष्ट कोणती होय, चाल बरं.
कुठं कुठं सांगता? इथं सांगा ना.
नाही पार्वती, इथं नाही सांगताय, चल खोलीत, चल खोलीत सांगतो तुले. तुले गोष्टच ऐकायची आहे ना, कोणती गोष्ट होय ते तुले माणसाची गोष्टच ऐकायची आहे, चल सांगतो खोलीत.
ओ खोलीत काय नाही, इथं सांगा ना काय होय तर.
चाल ना, चाल ना, सांगतो ना.
ओ, काय करता पिंकीचे बाबा, काय करता तुम्ही?
पार्वती चाल ना, जे नवरा बायको संग करत असते ते करतो, चाल सांगतो तुला गोष्टच ऐकायची ना, सांग चालतो सांगतो तुले.
तुम्ही तिकडेच होते का हो श्रावणचे बाबा? तिकडे तर सारा कल्ला कल्ला ऐकू येऊन राहिला, कोणाचे भांडणं होय काय होय तर माया तर इकडे धुडुक धुडुक जेवून राहिला होता का बाबा तुम्हीच होय काय भांडून राहिले? पण तुम्ही तर पेले नाही आज, तर म्हटलं मला गॅरंटी होती तुम्ही पेल्या बगैर भांडण करत नाही. तुम्ही पेले नव्हते म्हणून मी चुपचाप बसली.
तो होय कांता, तो आपला काय म्हणते सीताराम, सीताराम होय बोंबलत होता बा, सरपंचाच्या नावानं बोंबलत होता तो.
सरपंच भाऊच्या नावानं बोंबलत होता? सरपंच भाऊच्या नावानं का बोंबलत होता तो? काय केलं तर सरपंच भाऊनं?
अरे गोष्ट अशी झाली कांता, आता सरपंच भाऊन दोघांच्या चौखायले पार्टी दिली, पार्टी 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 दिली, आपली पेण्या खाण्याची पार्टी दिली. तो बा मी तेच सांगलो, मी सांगलो अरे मला भेटला तो रोडवर, तो पार्टीत होता नाही तो, तो मी हेच म्हणलो का बा तुम्ही का पार्टीत नव्हते, सगळे तर पार्टीत होते, तुमच्या घरची तुमची पोरगी पार्टीत होते, तुम्ही का बा पार्टीत नव्हते असं बोललो. तो अरे म्हणे मुले माहीतच नाही म्हणे, पार्टी दिली म्हणे, मी तर सकाळीच कामावर चाललो गेलो म्हणे. अरे म्हणे इकडे पार्टी दिली काय म्हणे असं म्हणे. हो पार्टीत मी होतो मा घरची, आम्ही दोघे जाऊन जेवून आलो म्हटलं, आणि तुला सांगितलं नाही.
तर मग वेळेवर झालं ना ते पार्टीचा प्लॅन तिचा कमलाचा, तिनं तर वेळेवर तर सांगितलं आपल्याला, मग ह्या चालला गेला असं तर मग कसं सांगा नाही याले?
हो मग अजून मी हे सांगितलो का बा सरपंच भाऊन माणसाले ते शामराव भाऊ, रामलाल भाऊ, रामदास भाऊ आणि त्यांच्या साडा येले पार्टी दिली बा म्हटलं. हे तक म्हटलो मी त्याले, तर आपण तर काम केलं नाही बा, तर आपण रुसत नाही म्हणलं. त्यानं काम केलं, त्यानं दिली पार्टी, त्यानं केल्या पार्टी, आपल्याला रोडगे पार्टीचं आमंत्रण होतं, आम्ही दोघे नवरा बायको गेलो म्हटलं, रोडगे खाऊन आलो म्हटलं, त्यानं केली म्हटलं पेणे खाण्याची पार्टी, हेच म्हणलो बा. आता घरी गेला ना बस बोंबलालेच लागलो बटा.
आणि तुम्हाला काय गरज होती हो हे सगळं सांगायची? अगं त्याने पेण्याखाण्याची पार्टी केली, रोडगे पार्टी तुले नाही बोलावलं नसं तसं. हा श्रावणचे बाबा, कोणाचे कान भरणं, कोणाला चढवणं लय गलत आहे, चुकीचं आहे. आपल्याला भरणं भरा लागते मग, कोणाला चढवणं कोणाचे कान भरणं लय गलत आहे, पण असं नाही करा. काहून असं केलं तुम्ही? तुमच्या आईनंच मग भांडले ते ते मारामारी ती केली का हो मग?
अरे तसाच बोंबलत होता आणि मी कायले कान भरलो त्याचे, आणि मी कायले चढवलं. मी तर म्हणलो का बा केली त्यानं पार्टी आणि आपण तर काम नाही केलो, आपण काम नाही केलं तर आपण रुसत नाही असं म्हटलं. मी म्हटलं काय त्यानं केली, तू जाय त्याला झगडा कर, मी थोडी म्हणलो, मी फक्त साध्या मनानं सांगितलं बा. आता मला काय माहीत त्यानं काम केलं म्हणून, हा मी काम केलो नाही, मी रुसलो नाही, त्यानं काम केलं म्हणून तो रुसला, म्हणून तो बोंबलला सरपंचाच्या नावानं.
काहून तुम्हाला माहित नाही? रिसेप्शनच्या वेळेस जेव्हाच्या डस्टबिन जवळ उभा होता, दिवसभर उभा होता ना डस्टबिन जवळ जवळ, आणि शेवटी जेवला तो, तुम्हाला माहित नाही काय? तुम्ही जेवायला तर होते ना, तरी माहित नाही का तुम्हाला?
मला काय माहीत, मला माहीत, मी जेवलो आणि घरी आलो.
हे असंच राहते, काही माहित नाही साहित नाही. आता मग काय म्हणले तिथं आपण काम केलं नाही आणि आपण रुसत नाही काय याच्यासाठी चुपचाप राहते. काय गरज होती म्हणाची? तरी तर कमलानं रोडगे पाठवले ना त्याच्यासाठी बी. जे जे नाही आले त्याच्यासाठी रोडगे पाठवले ना, तर मग काय तिचं चुकीचं आहे का? चुकलं काय तिचं काही?
कांता हे पाय, तिथंही नाही चुकलं, त्याचंही नाही चुकलं, महाही नाही चुकलं, कोणाचंच नाही चुकलं, सगळे आपापल्या ठिकाणी बरोबरच आहे. हा आणि चुकलं थोडंसं सीतारामचं, त्यानं बोंबलायला नाही पाहिजे होतं. तमाशा करायची काय गरज होती त्याले? तमाशा करायची गरज नव्हती त्याले. समजदारीनं शांततेनं जाऊन म्हणता सरपंचाले, ग ग ग ग ग असं असं केलं तू असं बोंबलाची काय गरज होती? आता मुले काय त्याच्यात रीत नाही पद्धत नाही म्हणून.
तुमच्या तर गाडी पद्धत आहे, तुम्ही बी तर तसेच आहे. आता सुधरवला म्हणून सुधारले तुम्ही. आता तुम्ही बी तर ते एका पोड्याले किती दंगा केला होता, किती तमाशा तमाशा केला तुम्ही मावाला. मग तुम्ही तसेच सगळे एकाच माळ्यातले म्हणी हा तुम्ही. तुम्ही स्वतः चांगले नको समजा.
सुधरलो ना मी, सुधरलो ना. मग त्यानं नाही सुधराव काय, त्याने सुधराव.
तोही सुधारलाच आहे, पण येते एखाद्या माणसाला राग त्याचा, त्याला वाटलं का त्याचा अपमान झाला बा, मी काम केलं मला काम नाही, अपमान झाल्यासारखं पण अपमानित झाल्यासारखं लागलं असेल त्याला, म्हणून तो बोंबलला. जाऊ दे, असू दे.
अरे आली का शांते?
हो कुठं आहे वा? अमाय उपावले काय गड्या बोलायचे बाबा, आताच तर आवाज आला गड्या मुले.
ए बैताड इकडे आहो मी.
अमाय काय मागून आवाज देताना पुढे येता, मग पुढे येऊन जाते पहिले, पुढे येऊनच बोलायचं, मागूनच बोलता आणि मग पुढे येता.
आ मागून पुढून करून राहिली, तोंडानं बोलतो मी, मागून नाही बोलत मी.
नाही तर कोण मागून बोलते बापा, सारे तोंडानच बोलते. <laughs> हा? कुठं गेलते तुम्ही? तुम्ही तर घरीच होते ना?
हो घरीच होतो मी, तिकडे कल्ला कल्ला ऐकू ये ना म्हणून तिकडे आलो. तर सरपंच भाऊ बी आले, मग तो समजावलं सरपंच भाऊ त्याले, समजला बटा बाता समजला.
अमाय सरपंच भाऊन काय समजावलं तर बातच समजून गेला. आता मी, इंदिरा, मुन्नी, गंगा, विमलाताई आणि ते पार्वती बी समजावून राहिली होती, एवढ्या जणी आम्ही समजावून राहिलो होतो तर समजला नाही आम्हाला. तर बापा जा म्हणे, आले म्हणे तमाशा पाहाले जा म्हणे, असं करून आम्हाला बोलला बापा, आम्ही येऊन गेलो मग. आणि सरपंच भाऊन काय समजावलं तर बातच समजून गेला म्हणतात.
अरे पार्टीसाठी होय तो बोंबलून राहिला होता, दुसरं काय, आम्ही पार्टी केलो ना वावरात, तर तो त्याला तो नव्हता, त्याचं असं मन झालं का लग्नाचे कामं तुम्ही आम्ही करू लागले, मग मला काहून नाही पार्टीत सामील केलो, याच्यासाठी बोंबलत होता तो. तर आता सरपंच भाऊनं म्हटलं ना तू होता नाही, तू कामाला गेला होता म्हणून म्हटलं. तर आता होळीला येते का नाही, आता होळीचा दुसरा दिवस, त्या दिवशी तुले पार्टी देऊन देईन म्हणे, तुले पाहिजे तशी पाहिजे तेवढी, समजून गेला.
काय बापा कातले माणसं गुरल्या मानाचे, पार्टीसाठी बोमलला, तमाशा केला स्वतःचा ना बायकोचा बी, काहीतरी प्रेमानं बोलता मागता मागत्या मनाच्या ना, मागायला नाही पाहिजे होतं. रोडगे मी खाल्लो काय आणि रोडगे मा घरी नाही काय, आणि तो सरपंच व्हायच्या लायकीचा आहे काय, असा राहते का सरपंच, असं बोललो मग.
बरं झालं सरपंच भाऊन ऐकलं नाही, नाही ऐकलं असतं तर प्रेमानं समजावलं असतं काय.
तरी समजावलं असतं काय, रागाच्या भरात बोलला तो दुसरा. आणि बरं जाऊ दे, सोड ते गोष्ट आणि ते संपव आता. बरं काय बाया किती भेटल्या सांगितली का? बस तू बी तिथं चो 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 करून आली.
काय बोलता हो चोचो चोचो वाले, काहीतरी सांगितली बाया सांगितली म्या, 7 जणी भेटल्या, 7 जणी होतो, एक मी 8 आणि तुम्ही 9.
मी बाई होय काय, मला धरतो.
अहो बाई नाही, पण आता सगळे काम करणारे आता 8 बाया, एक तुम्ही तुम्ही ते काय म्हणते पुंजाने तर उचला ना, पुंजाने म्हणतो एका जागी जमा करा ना, घोडा तर करा ना तुम्ही. हा
मग बाया काय मला सामील करून राहिले. <laughs> बरं ठीक आहे मग आता उद्या आता पटकन झोप. आता झालं ना पचन झाले, पचले ना ते रोडगे का बसलेच आहे वर तर?
नाही पोचले बापा, आता तर पोट खाली लागून राहिलं, पोचले आता. आता मस्त रातभर झोप येते. आता 10 वाजता घेऊन चालतो मग बाया. नाही
हो 10 वाजता काढ बाया, जाता जाता 11 वाजता पाणी पेता पेता इथं आपल्या पातीवर लागता लागता 11 वाजते, 10 9:30 वाजता काढली तर चालते. जेवढ्या लवकर काढली तेवढ्या लवकर चांगलं. 10 वाजेपर्यंत काढून टाक. चल मग आता झोप आता.
हो बापा झोपाव आता. काऊन इंदिरा, काऊन काय झालं तुले? हा डोक्यावर हात ठेवून बसली काऊन? डोकं दुखते काय? हा आणि ठेल्यावर नाही जात काय? हा डोकं दुखून राहिलं काय? ताप गिप आला काय? नाही मामा नाही, काही नाही, ताप नाही आला, काही नाही. मी विचार करून राहिली होती. कायचा विचार करून राहिली तू डोक्यावर हात ठेवून उठल्याबरोबर सकाळी सकाळी? हा शांताबाईनं हरभरा सोंगायला सांगितलं, मी काल तर नाहीच म्हणत होती त्याले, रात्रच सांगितलं तरी चाल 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 करी बापा तू हो म्हणून दिली. आता ह्या विचार आला का जाऊ का नाही जाऊ गड्या, हो तर म्हणून दिली, पण माय मन नाही होऊन राहिलं जावाचं. असं वाटते मा ठेल्यावरच जातो, मग दुसऱ्या दिवशी उद्या मग भल्ल डोसं खातेत ना हो माय लोक, काल कमी आलते बाई, काल कमी आलते बाई, असं करून तोच विचार करत बसली बापा. आता जाऊ का नाही जाऊ, जाऊ का नाही जाऊ. इले रमाले पाठवून दे ठेल्यावर, ठेल्यावर रमाले पाठवून दे, तू हरभरा सांगायला चालली जाय. हा हरभरा येऊन जाईन ना, हरभरा देते का रोज देते तर हरभरा रोज हरभरा देईन तर मग हरभरा होऊन जाते ना आपल्याला, हरभऱ्याची दाय होऊन जाते ना. हरभरा तर आपल्याही वावरात आहे माय, आपल्याच वावरातली आपण हरभरा दाय होते. काय नाही लोकांच्या वावरात जा लागतं मला दाय करायसाठी, आपल्या वावरात नाही का हरभरा? हा हो आपल्या वावरातली काले होईन मग पुरा हरभरा इकून टाकू. तर ते किती देते तर किती दिवसाचा आहे तर? नाही नाही ते रमा आता काम वाढलं, रमा एकटी होणार नाही एकटी कोण, ते लोकायले देईन का ते कांदा कापून मिरची तोईन का काय करून ते जा लागते तर दोघीले जा लागते, एकटी कोण नाही होत तिच्याकडून. तर बंद ठेव एक दिवस, काय होते एक दिवस बंद ठेवलं तर? हा ठेवून दे, बंद ठेवून दे एक दिवस, हरभरा सांगायला चालली जा. मी म्हणतो माय माय मताना, तर तू काय आहे तुझ्या मनात, तुझ्या मनानं बापा, नाही तर म्हणशील का माय म्हणते माय म्हणते, तुझ्या मनानं. आता तू हरभरा सोंगायला जात का ठेल्यावर जात तर तुझ्या मनानं बापा. तेच तर मी विचार करून राहिले, जाऊ का नाही जाऊ, जाऊ का नाही जाऊ. इले रमाले सांगितली काय मग? ते काय म्हणते मग? सांगितली रातच्यानच सांगितली, ते काय म्हणणार आहे? मी म्हणून तसं माय ऐकते ते मामांग, मी जिकडे जाईन तिकडे रमा.
असं आहे काय? पाय बापा त्या मनानं काय करतो तर, सोंगाले जातं का ठेल्यावर जातं तर? मी नाही म्हणत बापा ठेल्यावरच जाय आणि सोंगाले जाय, तुझ्या मनानं तू आहे समजदार, तुझ्या मनानं बापा. हो विचार करतो मी, करतो मी विचार, पाहतो बाद मग तयारी करतो मी, कुठं जात आहे करतो मी विचार.
बाई चल मग भाऊजी, अजय ये मग, चला मग चलतो आम्ही. आई बाबा चालतो मी.
हो चांगला जाजो कमले, हे पाय नाही ना, हे पाय कोणा संग जास्त बोलजो नको ट्रेन मध्ये, आपलं शांत शांत जावाचं, आपल्या जागावर बसजो. हा
बाई मी नाही बोलत कोणाशी जास्त, मी कोणाशी बोलतच नाही. बॅड मॅनर्स, इथले सर्व ट्रेन मधले लोक बॅड मॅनर्स असतात, चांगले नसतात बाई. मी काय बोलत नाही कोणाशी, माझ्या सीटवर मी बसते.
आणि काय आपलं टिफिन घेऊन घे जा, ट्रेन मधलं जास्त घे जा नको. हा काय कमलेश तुला आदत आहे बाहेरचं खावाची, जे टिफिन दिलं ना घरी जाईपर्यंत पुरते ते, तेच खा जा, बाहेरचं घे जा नको. हा नाही ना बाहेरचं घेऊ नाही, बाहेरचं खाऊ नाही, हा खराब राहते ते बाई ट्रेन मधलं.
नाही आई मी काही नाही खात, मी बाहेरचं. आता टिफिन नाही राहत तेव्हा तर खाणंच पडते, मग भूक लागते तर. आता दिला ना बाईनं टिफिन, आता नाही खाणार मी बाहेरचं.
बरं येत राहायचो बापा कमलेश, बोलजो नको, रक्षाबंधन येजो, नैनाला घेऊन येजो, बोलजो नको बापा. हा येत राह आता, येत राह, ह्या वेळ लय राहिला तू, लय राहिला, आता भुल्ली आठवण येईन रे कमलेश, भुल्ली आठवण येईन. मन रमून गेलं होतं सगळ्यामध्ये, तुमच्यामध्ये मन रमून गेलं होतं कमलेश. येत राह, येत राहत जाय, येत राहत जाय.
बाई कशाला रडता तुम्ही ननद बाई, कशाला रडता तुम्ही? नाही नाही रडू नका, आम्ही व्हिडिओ कॉल करू ना बाई, आम्ही व्हिडिओ कॉल करू ना, व्हिडिओ कॉल, व्हॉइस कॉल, आपण बोलतच राहू ना, संपर्क थोडे आपला तुटणार आहे. रडता कशाला, कायमचे नाही जातो आम्ही.
बाई बाई काहून रडतं बाई? आता येत नाही का मी? रक्षाबंधनला येतो, दिवाळीला येतो, येत नाही का मी? अशी म्हणतो.
माय रडणं दिसलं आणि तू चष्मा घालून लढून राहिला तर? मला माहित नाही का, मला समजत नाही का तुला, तुला लढ येते म्हणून तुला चष्मा घालून घेतला, मला समजत नाही काय कमलेश? कोणाला नसेल समजत पण मला समजते, तुला लढून राहिला, तुझे डोळे पाणावले आहे म्हणून तू चष्मा घालून आहे, माहित नाही का मला?
बाई नाही नाही नाही, मी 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 चष्मा, मी बाहेर निघालो म्हणजे चष्माच घालत असतो बाई. रडायचं काय त्याच्यामध्ये, काय रडू मी? नाही
मग काढ बरं चष्मा, काढ बरं, दाखव मला, काढ चष्मा, काढून ठेव चष्मा, काय घातला बाहेर निघशील तेव्हा घालजो, मग काढून ठेव चष्मा.
बाई कमलाबाई खरंच खरंच मला लोड येत होता म्हणून मी चष्मा घालून राहिलो, पण दिसलं नाही पाहिजे माणसांना. रडलं म्हणजे चांगलं नाही म्हणत लोक, सांगून म्हणते की बाबा काय वाणी रडतो म्हणते. पण बाई मी लग्नाला आलो पण भाऊजीनं माझी इच्छा पुरी केली, जे म्हटलं जसं म्हटलं तसं माझ्या मतानं नाचले भाऊजी. आणि बाई तू बी चांगलं वागवलं, चांगली राहिली, खाऊ घातलं, दोन दोन देवस्थानं दाखवले बाई. तू लय भाग्यवान आहे बाई, भाग्यवान आहे तू, आणि मोठ्या मनाची आहे कमलाबाई, मोठ्या मनाची आहे तू. मी माझ्या माय बापाला दाखवलं नाही देवस्थान, पण तू न दाखवलं बाई, तू माय बापालाही दाखवलं, भावालाही दाखवलं बाई कमलाबाई, म्हणून मला लढून राहिला होता कमलाबाई.
अरे लढू नका ना रे, मला लढ येते ना मग, काय लढून तर बापा तुम्ही दोघे बहीण भावंड एकामेकाचे जीव लावता बापा, लय चांगले आहे माय, दोन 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 ते दोन लेकरं आहे, पण एकामेकाला जीव लावणारे आहे बापा. लढू नका, लढू नका, लढू नका, लढू नका, बिलकुल नका लढू. एकामेकाच्या घरी येत जात राहत जा, लढता कायले.
सुनबाई, आता इथंच आपली गंगा यमुना व्हायची आता, पवित्र गंगा यमुनात आपण स्नान करून घेऊ सुनबाई, कसं <laughs> नाही सुनबाई?
हो बाबा, पण बाबा आता सोबत सोबत राहिले ना म्हणून रड येतोय. मी पण खूप रडते जेव्हा आईच्या घरून जाते, जेव्हा मी विदेशात जात होते ना तेव्हा मी खूप रडत होते. रड येतो बाबा, येतो रड.
कमलेश, आता रडू नको, आता डोळे पूस, चष्मा लाव आणि चल आता लेट होऊ, गाडी सुटून जाईन, चल लवकर. चल बाई, मग आता निघतो. हं? आई रडू नको बाई, कमलाबाई रडू नको, काही रडून काय होते, चला निघतो. हा, मग मी पोचलो की फोन करतो, व्हिडिओ कॉल करतो.